नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता किंवा e-KYC करत असताना प्रश्नांची उत्तरं चुकलेली होती, अशा महिलांना आता पुन्हा एक संधी देण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी e-KYC दुरुस्तीचे ऑप्शन पुन्हा सुरू करण्यात आलेले आहे. पण मित्रांनो, e-KYC दुरुस्ती करत असताना काही लाडक्या बहिणींना असा एरर मेसेज दिसतो आहे, हा आधार क्रमांक e-KYC दुरुस्तीच्या यादीत नाही. तर हा एरर का येतो आहे आणि अशा महिलांना काय करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं एक नवीन e-KYC चा पर्याय इथं पाहायला मिळेल. ही e-KYC ची संधी फक्त त्याच लाभार्थ्यांना देण्यात आलेली आहे ज्यांनी आधी e-KYC करताना चुकीचे पर्याय निवडले होते, म्हणजेच ज्यांची दोन प्रश्नांची उत्तरे चुकीची झालेली होती आणि त्यामुळे त्यांचा लाभ बंद झालेला होता. अशाच महिलांना e-KYC चे ऑप्शन एडिट आणि दुरुस्त करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेले आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांची e-KYC पूर्वीच राहिली आहे किंवा त्यांनी e-KYC केलीच नाही अशा महिलांना सध्या तरी कोणताही अपडेट किंवा ऑप्शन देण्यात आलेले नाही. आता ज्या महिलांना असा मेसेज दिसतोय आधार क्रमांक e-KYC दुरुस्तीच्या यादीत नाही, याचा अर्थ काय आहे? ज्या महिलांची e-KYC पूर्वी राहिलेली होती, काही कारणामुळे त्या e-KYC करू शकल्या नव्हत्या, त्यामुळे आधार क्रमांक टाकल्यानंतर हा एरर दाखवला जात आहे. म्हणूनच मित्रांनो, या वेबसाईटवर e-KYC दुरुस्तीचं ऑप्शन फक्त कोणाला देण्यात आलेलं आहे, ज्या लाडक्या बहिणींचे प्रश्नांची उत्तरं चुकीची दिलेली होती आणि त्यांचा लाभ त्याच कारणामुळे बंद झाला होता. या दुरुस्तीमध्ये तुम्ही फक्त हेच प्रश्न सुधारू शकता. आता तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणीही राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या नोकरीत आहे का किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे का, या दोघी ठिकाणी तुम्हाला इथं नाहीच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. या दोन ऑप्शन मध्ये तुम्हाला नाही करून तुमची जी KYC आहे ती दुरुस्त करून घ्यायची आहे. पण ज्या महिलांना आधार क्रमांक दुरुस्तीच्या यादीत नाही असा एरर दाखवला जात आहे त्यांना सध्या तरी कोणताही पर्याय देण्यात आलेला नाही. भविष्यात यावर काही नवीन अपडेट आल्यास त्याचा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर पब्लिश केला जाईल आणि संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.